नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत खमंग, कुरकुरीत आणि थंडीच्या दिवसात खायला मजा येणारी मूग डाळ भजिया. अगदी झटपट, खूपच कमी साहित्य आणि घरच्या घरी बाजारसारखी टेस्ट. फक्त एक तास आधी भिजवलेली डाळ आणि दहा मिनिटात तयार होणारी भजिया इतक्या कुरकुरीत होतात की आवाज येईल. हे भजे बाहेरून जेवढे कुरकुरीत झाले तेवढेच मध्ये सॉफ्ट पण आहेत. यासाठी मी इथे एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. यामध्ये एक पाव वाटी चणा डाळ घालायची आहे, त्यामुळे भजे एकदम कुरकुरीत होतात आणि त्यांना एक क्रंचीनेस येते. दोन्ही पण डाळी आपण स्वच्छ धुवून एक तासासाठी भिजू घालणार आहोत. डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. झाकण ठेवून एक तास असंच भिजू देणार आहोत. वेळ असेल तर दोन तीन तास सुद्धा ठेवू शकता तुम्ही. जेवढी जास्त डाळ भिजवाल तेवढी छान टेस्ट येते. एक तासानंतर मी ही डाळ मिक्सरमध्ये बारीक अशी वाटून घेणार आहे. यामध्येच मी अद्रक, लसण आणि हिरवी मिरची सुद्धा घालतीये, त्यामुळे डाळीला खूप छान फ्लेवर येतो. एक इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आहेत, याचबरोबर तीन हिरवी मिरची आहेत. हे सर्व मी मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेणार आहे. वाटलेली डाळ एका बाउलमध्ये काढून घेतीये. आता यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालतीये. मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. बारीक चिरलेला कांदा आहे. भिजलेलीच डाळ मी थोडीशी साईडला ठेवली होती, ती चमचाभर घालायची, ती खूप छान दिसते भज्यामध्ये तळल्यानंतर. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हळद आहे पाव चमचाभर. तुम्ही जर या भज्यामध्ये सोडा घालत असाल तर हळद घालू नका. सोडा आणि हळद घातली तर ते भज्जे लालसर होतात. मी हे बिना सोड्याचे भज्जे बनवते. याचबरोबर धने जिरे पावडर घातलेलं आहे, लाल तिखट आहे आणि एक चमचाभर आमचूर पावडर घातलं, त्यामुळे खूप छान चव येते. याचबरोबर दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाच्या पिठामुळे भज्जे हे कुरकुरीत होतात. पाणी अजिबात घालायचं नाही, पाणी घातलं तर भज्जे हे कुरकुरीत होणार नाहीत. यामध्ये मी कडकडीत असं गरम तेल घातलेलं आहे. छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं. आपलं हे भज्याचं बॅटर तयार आहे. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि नंतर भज्जे हे तेलात सोडायचे आहेत. हात असा ओलसर केल्यामुळे भज्जे हाताला चिटकणार नाहीत आणि तेलामध्ये व्यवस्थित सुटले जातात. चमच्याने सुद्धा तुम्ही हे भजे बनवू शकता. तेल असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये छोटे छोटे भज्याचे गोळे सोडत आहे. मंद आचेवरती आपण हे तळणार आहोत. मंद आचेवर तळल्यामुळे भजे नीट शिजतात आणि सोनेरी रंग सुद्धा येतो भज्यांना. एकदा भजिया कुरकुरीत दिसायला लागली की बाहेर काढा, म्हणजे आपले भजे तयार आहेत. याच पद्धतीने मी बाकी सर्व भजे बनवून घेतलेले आहेत.
तेल फक्त गरम पाहिजे. तेल जर व्यवस्थित गरम नसेल तर मग भजे व्यवस्थित बनत नाही. तेल भजे खूप जास्त पितात आणि ते तेलकट होतात, आतमधून एकदम असे तेलकट, बाहेरून कुरकुरीतसुद्धा होणार नाही. त्यामुळे तेल असं कडकडीत गरम करा आणि नंतर मंद आचेवरती भजे तळून घ्या. या भज्याबरोबरच मी हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेते. मिरच्या मी स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत आणि मध्ये त्यांना अशी चीर पाडलेली आहे, त्यामुळे ते व्यवस्थित तळल्या जातात आणि तेलामध्ये फुटतसुद्धा नाहीत. याच पद्धतीने सर्व भजे हे तळून घेतलेले आहेत. गरमागरम भजे चटपटीत चटणीबरोबर मी सर्व करते. ही चटणी मी पुदिना, लाल सुक्या मिरच्या, त्याचबरोबर चिंच घालून बनवलेली आहे. खूप टेस्टी झाली ही चटणी, एकदम अशी तिखट चटपटीत, तोंडाला पाणी सुटेल अशी ही चटणी आहे. गरमागरम भजे आणि चटणी खूप मस्त असा बेत आहे. कोणी पाहुणे आले तरी सुद्धा मी तुम्ही हे बनवू शकता. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.